बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं प्रतिबंधित केलेला पानमसाला, सुगंधित तंबाखू व गुटखा घेऊन जाणाऱ्या दोघांना पंढरपूर तालुका पोलिसांनी लक्ष्मी टाकळी पंढरपूर येथे सापळा रचून पकडले. या कारवाईत 97,988 रुपयांचा अवैध गुटखा व 2,10,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 3,07,988 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली. पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या माहितीनुसार लक्ष्मी टाकळी पंढरपूर येथे मंगळवारी दिनांक 15 जुलै रोजी दुचाकी वाहनावरून दोघेजण अवैधरित्या गुटखा घेऊन येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक TY Mujawar यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, सज्जन भोसले, सागर गवळी यांचे पथक तयार करून लक्ष्मी टाकळी हद्दीत सापळा रचण्यास सांगितले. या पथकातील पोलीस अधिकारी व लक्ष्मी टाकळी येथे पकडण्यात आलेल्या अवैध गुटखा व पान मसाल्याची मोजणी करताना विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, सागर गवळी, अन्न व औषध विभागाचे अधिकारी उमेश भुसे, छाया सचिन कांबळे. गुटखा पुरवठादाराचे नाव निष्पन्न. गुटखा घेऊन जाणाऱ्या वैभव मोरे व शिवाजी मोरे यांची पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यांनी अजय गोसावी, राहणार निपाणी, कर्नाटक यांच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले. यामुळे वरील तिघांविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली. कर्मचाऱ्यांनी मंगळवारी 7च्या सुमारास वैभव पिराजी मोरे वय 28 व शिवाजी राहुल मोरे वय 24, दोघेही राहणार मुंढेवाडी, पंढरपूर यांना MH 09 GC 6764 या क्रमांकाच्या मोटारसायकलवरून पांढऱ्या पोत्यातून गुटखा घेऊन जाताना पकडले. त्यानुसार अन्न व औषध विभागाचे अधिकारी US Bhuse यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात अवैध गुटख्याच्या मुद्देमालाची मोजणी केली. यामध्ये विमल पान मसाल्याची 223 पाकिटे, V1 सुगंधित तंबाखूची 220 पाकिटे व 2,10,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 3,07,988 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.